नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी सर्वात आनंदाची बातमी, वाशिममध्ये आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव 6775 रुपये. नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, मलकापूर सोयाबीन बाजार, हिंगणघाट सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे वाशिम या ठिकाणी 6775 रुपये. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी, येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता सोयाबीनला निर्यात मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली आहे आणि व्यापारी वर्गाने मोठ्या प्रमाणात खरेदी सुरुवात केली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. यात सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सरासरी आवक. आपण जे बाजारभावाची अपडेट घेत असतो हे आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये निर्यात सुधारून मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बघायचं आहे अकोला मार्केट 3604 क्विंटल अवकाले 4000 ते 4600, 4700 रुपये प्रति क्विंटलचा अकोला सोयाबीन बाजारभाव. सरासरी दर 40 ते 46.70 रुपये. चिखली सोयाबीन मार्केटमध्ये 1826 क्विंटल अवकाले 4100 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केट सरासरी दर 41 ते 48 रुपयापर्यंत चिखली सोयाबीन मार्केटचा सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतो. कळंब मार्केट 800 क्विंटल अवकाले 4000 ते 5091 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळंब मार्केट सरासरी दर 40 ते 50.91 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळंब मार्केट सरासरी दर 40 ते 50.91 रुपये कळंब या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. वाशिम सोयाबीन मार्केट 2100 क्विंटल अवकाले 4400 ते 6775 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम.